अनधिकृत मदरशावर कारवाई. पिंपरी चिंचवडमधील एका अनधिकृत मदरशावर कारवाई करण्यात आली आहे. रात्री बाराच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. काळेवाडीच्या पवारनगरमध्ये हा मदरसा अनेक वर्षांपासून होता, मात्र तो अनधिकृत होता असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यावर कारवाई करण्यासाठी प्रशासनानं रात्रीची वेळ अवलंबली. या कारवाईसाठी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळपर्यंत ही कारवाई आटोपण्यात आली. सध्या पिंपरी पालिकेचा एकही अधिकारी फोन उचलत नाही अथवा या संदर्भात अधिकची माहिती द्यायला तयार नाही.
वो मसला नहीं नहीं नहीं, देखो, आपको वही बोल रहा हूँ, वो चीज़ नहीं मालूम जो आप बोल रहे हैं, उनको मालूम नहीं.
लीगलिटी बताइए आप अपने तरीके से.
वो लीगलिटी आप बताओगे तो मे, मेरा
पाटील साहेब, आम्ही करायला तयार आहे. आम्ही तुम्ही फर्स्ट टाइमला बी तुम्हाला तेच चला मागे
नहीं नहीं सर, मैं क्या त्यांना दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितलं, यांनाही तुम्हाला रिपीट करतो. विषय असा आहे, जर आपण लिगलिटी नाही, जुनी सुद्धा इमारत, ऐकून घ्या, ऐकून घ्या, जुनं सुद्धा ऐकून घ्या, जुनं सुद्धा इलिगल, हे तुम्हाला माहिती आहे ना?
चलो मध्ये जाणारच नाही. लिगलिटी मध्ये आपण जातो
ऐका ऐकून घ्या,
थोड़ा पीछे हो गया यार, तू पीछे
मी त्याला तुम्हाला काय म्हणलं, मी पहिल्या दिवशी सगळं सगळं मी काय म्हणलं, सगळं ऐका ना, जेव्हा हायकोर्ट, ऐका ना, जेव्हा ऐका ऐका ऐका,
इथं जेवढे बी आहे ना प्राधिकरण सगळे लिगली सगळ्यांना मग चालू करणार का तुम्ही आजच्या आजच्या रात्रीच्या टायमाला आता तुम्ही सगळ्यांचं चालू करणार का कारवाई? फक्त आमचीच कारवाई चालू
मी काय म्हणलं तुम्हाला की शंभर टक्के मी काय म्हणलं, त्याच्यात सगळ्यावरच होणार, कोणावरच होणार नाही. जेव्हा लिगलिटीमध्ये जाईल, लिगॅलिटीमध्ये गेल्यानंतर शंभर टक्के
लिगलिटीमध्ये लिगलिटीमध्ये म्हणजे आमचीच फक्त प्रॉपर्टी गेली का साहेब?
तुमचं म्हणून नाही, सगळ्याच होणार, तुमचं म्हणून एकट्याचं नाहीये.
नाही नाही तर आजच्या तारखेमध्ये फक्त लिगली प्रॉपर्टीमध्ये म्हणजे लिगली जी झाली ती आमची झाली का साहेब?
अहो काय म्हणलं, एक लक्षात घ्या, आज तुमचं होत असेल तर उद्या त्यांचं होईल, असं नाहीये की त्याचं तुमचं झालंय म्हणून आता ॲट टाइम तर सगळं होणार नाही.
तर आम्ही आम्ही करायला तयार आहे साहेब. आम्ही तुम्हाला सहकार्य हे म्हणतोय का तुम्ही आम्हाला सकाळपर्यंत टाइम द्या, आम्ही आमच्या हाताने काढायला तयार आहे.
मी तुम्हाला काय म्हणतो, ऐका, तुम्ही फक्त एवढं करा, मला काय म्हणायचं, मी सर्वांना यांना विनंती करतोय की तुम्ही स्वतःच्या हाताने करा, आमची माणसं बाजूला थांबतील, तुम्ही करा.
करतो ना आम्ही, करू ना.
नाही आज मी उद्या नाही थांबू शकत.
आज नाही, आता एवढ्या पब्लिक आता कोणी समजवणार पाटील साहेब?
नाही नाही नाही, तुम्हाला मी काय म्हणलं, लिगलिटी ह्या गोष्टी तुम्हाला समजा.
आता यांना सगळ्यांना कसं करणार? वातावरण कसं काय खराब करणार तुम्ही सांगा.
नाही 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 नाही, खराब नाही.
मॅसेज जनतेमध्ये मॅसेज जो आहे तो चुकीचा जाणार का नाही जाणार?
मी काय म्हणलं तुम्हाला, काय मेसेज चुकीचा नाही, तुमचा आहे, तुमचं चुकीचं काय मी म्हणलं तुम्ही काढा, आम्ही थांबतो, तुम्हीच काढा, पण उद्या होणार नाही, कृपया करून आज काढा.
चुकीचा जाणार ना.
तुम्ही उद्या घ्या.
हम अंदर नहीं आएंगे.
आम्ही अजिबात, आम्ही काय म्हणलो, कंपाऊंडच्या बाहेर राहणार, ठीक आहे, कंपाऊंडच्या बाहेर राहणार मग विषय आपको समझाना पड़ेगा.
साहेब आणि सब पब्लिक कसं समजायचे? पब्लिक किधर समजायचे?
नहीं नहीं देखो साहब, ये आपको क्या होगा उनको मालूम नहीं है ये चीज है.
ऐकणारच नाही ना साहेब पब्लिक. ऐकली असती तर आम्ही मग जरा दोन तासांनी चार तासांनी ते चालू आहे सात वाजल्यापासून आम्ही.
ये नाही नाही, हे हे टेक्निकल गोष्टी त्यांना माहिती नाही, ते तुम्हाला सांगतो.
हा बरोबर
एक लक्षात घ्या, हे काय होतं, हे त्यांना माहिती नाही. कुठले स्ट्रक्चर त्यांच्या दृष्टीने स्ट्रक्चर आहे, बरोबर आहे त्यांना.
नाही ना, त्यांना माहिती आम पब्लिक आहे, त्यांना काय माहिती पडणार?
आणि काय असतं, तुम्हाला सांगावं लागतं, मी सांगून नाही उपयोग होणार, तुम्हाला सांगावं लागणार.
आम्ही सांगू त्यांना, आम्हाला जे समजायचं आम्ही पूर्ण त्यांना पूर्ण समजायची तयारी आहे.
मी काय म्हणलं, आपल्याला आपल्याला कुठल्याही गोष्टीला मी कुठल्याही गोष्टीला हे बघा, आपण ह्या सुद्धा अडचण आहे.
त्यांना आम्ही पूर्ण पूर्ण शंभर टक्के समजू. फक्त आम्ही तुम्हाला म्हणतोय आम्हाला एक
कारण ती गोष्ट आपल्याला अडचण आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती आहे की ह्या स्ट्रक्चरला काही अडचण नाही. ही फायनल जर केली की सगळा विषय संपला.
नाही, आम्ही करू, शॉर्टेज करणारच, शंभर टक्के करणार.
आणि ऐका ना, तुम्ही मला तुम्ही सहकार्य करावे.
पण आम्ही फक्त आम्ही आम्ही तुम्हाला आम्ही सहकार्य मागतोय, आजची रात्र आम्हाला
अजिबात तुम्ही रात्रीचं नाव नका, विनंती आहे तुम्हाला, अजिबात नका.
रात्रीची नाही, आता दिवस निघाला सर, तारीख बदली झाली, साडेबाराचा टाइम.
तुम्ही मग आता करू शकता.
उद्याच्या तारखेमध्ये, आजच्या तारखेमध्ये दिवस बदलला, आम्ही आजच्या तारखेमध्ये करायला तयार आहे, पण आता रात्री करणार नाही, आणि सकाळी.
दिवस बदलला आणि जसं आपण लेट.